स्वरचित आहे आणि मी स्वतः ही कविता बनवलेली आहे. यशस्वी होण्याची आग आणि पुण्याई येते कामाला. यशस्वी होण्याची आग आणि पुण्याई येते कामाला. देव देतो तेव्हाच येते सगळ्या कला जन्माला. देव देतो तेव्हाच येते सगळ्या कला जन्माला. नाही हा नाही, नाही हा नाही इथे कॉपी पेस्टचं ऑप्शन. आणि म्हणूनच म्हणते की करा की आपापल्या कलेचं सिलेक्शन. कळतं आपलं आपल्यालाच, कळतं आपलं आपल्यालाच की आपल्याला काय जमतं. म्हणूनच म्हणते की करा की आपापल्या कलेचं सिलेक्शन. यशस्वी होण्याची आग आणि पुण्याई येते कामाला. यशस्वी होण्याची आग आणि पुण्याई येते कामाला. देव देतो तेव्हाच येते सगळ्या कला जन्माला. देव देतो तेव्हाच येते सगळ्या कला जन्माला. पटत असेल तर बघा, पटत असेल तर बघा, कटू आहे पण सत्य आहे. कला सौंदर्य ज्ञान, कला सौंदर्य ज्ञान नाही जात हो चोरीला. कला सौंदर्य ज्ञान नाही जात हो चोरीला. म्हणूनच म्हणते की लागा की आपल्या ज्ञानदानाच्या कामाला. म्हणूनच म्हणते की लागा की आपल्या ज्ञानदानाच्या कामाला. यशस्वी होण्याची आग आणि पुण्याई येते कामाला. देव देतो तेव्हाच येते सगळ्या कला जन्माला. मला माहिती नव्हतं देवा, मला माहिती नव्हतं देवा तू असा गेम करशील. अंगी दिलेल्या कला चोरीला जाऊ नये म्हणून तू आधीच सेटलमेंट करशील. मला माहिती नव्हतं देवा तू असा गेम करशील. अंगी दिलेला कला चोरीला जाऊ नये म्हणून याची तू आधीच सेटलमेंट करशील. यशस्वी होण्याची आग आणि पुण्याई येते कामाला. यशस्वी होण्याची आग आणि पुण्याई येते कामाला. देव देतो तेव्हाच येतात सगळ्या कला जन्माला. करा प्रयत्न दगडाप्रमाणे घासा स्वतःला. करा प्रयत्न दगडाप्रमाणे घासा स्वतःला. मग तुमच्याही अंगी येईल एक कला जन्माला. मग तुमच्याही अंगी येईल एक कला जन्माला. यशस्वी होण्याची आग आणि पुण्याई येते कामाला. देव देतो तेव्हाच येतात सगळ्या कला जन्माला. आणि ही अगदी शेवटची ओळ आहे. कला अंगी आल्यानंतर, कला अंगी आल्यानंतर उगाच माज करायचा नसतो. कला अंगी आल्यानंतर उगाच माज करायचा नसतो. आज जरी आपण यशस्वी असलो तरी एकेकाळी आपणही अयशस्वी होतो याची जाण मात्र आयुष्यभर ठेवायची असते. याची जाण मात्र आयुष्यभर ठेवायची असते. यशस्वी होण्याची आग आणि पुण्याई येते कामाला. देव देतो तेव्हाच येतात सगळ्या कला जन्माला, सगळ्या कला जन्माला. Thank you.